नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. कळव्यातील कळवा नाका परिसरात सध्या आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह जोडले गेलेलो आहोत आणि कल्याण लोकसभेचे खासदार संसदरत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा वाढदिवस जो आहे तो 4 फेब्रुवारीला असणार आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण बघू शकतो कळवा नाका परिसरामध्ये बॅनर्स लावण्यात आलेले आहेत. योगेश चंद्रकांत जुईकर यांच्या माध्यमातून हे बॅनर जे आहे ते लावण्यात आलेले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे आपण बघू शकतो हा बॅनर आपल्याला साऊथ स्टाईलनी म्हणजे साऊथच्या चित्रपटांचे जेव्हा प्रमोशन होतात तेव्हा आपण असे मोठे मोठे बॅनर जे आहेत ते पाहतो, परंतु आपल्याला ठाण्यात आणि कल्याण लोकसभा कल्याण लोकसभा परिक्षेत्र परिसरातही अशा स्वरूपात जे आहे ते बॅनर्स लागलेले पाहायला मिळतात आणि इन्फ्रामॅन म्हणून आपण बघू शकतो खासदार संसदरत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा उल्लेख जो आहे तो या बॅनरवरती करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कल्याण लोकसभा परिक्षेत्रात मोठ्या प्रमाणात जे आहे ते कामांचा विकास कामांचा धडाका जो आहे तो खासदार श्रीकांत शिंदे यांनी लावला होता. मोठ्या प्रमाणात विकास कामं त्यांनी कल्याण लोकसभा परिक्षेत्रात आजवर केलेत आणि त्यांची कामं सुरू आहेत आणि याच अनुषंगाने आपण बघू शकतो त्यांचे जे हितचिंतक आहेत त्यांच्या माध्यमातून बॅनरबाजी करण्यात आलेली आहे, मोठे मोठे पोस्टर्स लावण्यात आलेले आहेत आणि कळवा नाका परिसरामध्ये आपण बघू शकतो कल्याण लोकसभा परिक्षेत्रात अशा स्वरूपात बॅनर जे आहेत ते सगळीकडे पाहायला मिळतात आणि आता कळवा नाका परिसरात आपण बघू शकतो कशा प्रकारे हे बॅनर लावण्यात आलेले आहेत आणि अगदी साऊथचे जे मोठे मोठे पोस्टर असतात त्या साऊथ स्टाईलनीच आपण बघू शकतो हे बॅनर जे आहे ते लावण्यात आलेले मोठ्या प्रमाणात. कळवा नाका परिसरातून रोज लाखो वाहनधारक जे आहेत ते प्रवास करत असतात. समोर आपण बघू शकतो छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आहे आणि या परिसरातून ठाणेकर, आसपासच्या परिसरातील नागरिक कळवा, मुंब्रा येथून प्रवास करत असतात आणि अशातच कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा जो वाढदिवस 4 तारखेला होणार आहे याच पार्श्वभूमीवरती संपूर्ण कल्याण लोकसभा परिक्षेत्र असेल येथे अशाच प्रकारची बॅनरबाजी करण्यात आलेली आहे आणि कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या समोरच असणाऱ्या कळवा नाका परिसरात सध्या आपण आहोत आणि कशा प्रकारे साऊथ स्टाईलने जे आहे ते बॅनर लावण्यात आलेले आहेत आपल्याला पाहायला मिळतात. आकर्षणाचा विषय जो आहे तो हे बॅनर्स बनतात आणि येणाऱ्या जाणाऱ्या सर्व ठाणेकरांचं, या परिसरातील नागरिकांचं लक्ष हा बॅनर जो आहे तो वेधून घेताना आपल्याला पाहायला मिळतोय. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा वाढदिवस 4 तारखेला असणार आहे आणि कशा प्रकारे विकास कामं झाली आहेत आणि या संपूर्ण विकास कामांमुळे शहराचा कशा प्रकारे काय पलट झाला आहे तेही या बॅनर्समध्ये आपल्याला पाहायला मिळतं. हे मोठे मोठे कटआउट आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि या बॅनरच्या माध्यमातून जे त्यांचे हितचिंतक शुभेच्छुक योगेश चंद्रकांत जुईकर आहे त्यांच्या माध्यमातून या शुभेच्छा ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. आपण बघू शकतो.
संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून कळवा असेल, कल्याण असेल, संपूर्ण अंबरनाथपर्यंत जेवढं कल्याण लोकसभेचं परिक्षेत्र आहे संपूर्ण परिसरामध्ये अशा स्वरूपात जे ते साऊथ स्टाईलनी बॅनर लागलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि ठाण्याजवळ असणाऱ्या कळवा नाका परिसरामध्ये आपण बघू शकतो खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या कार्यकर्त्यांकडून, त्यांच्या हितचिंतकाकडून आपण बघू शकतो अशा स्वरूपात जी आहे ती बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. आणि इथून येणाऱ्या जाणाऱ्या सर्व प्रवाशांचं, वाहनधारकांचं हा बॅनर जो आहे तो लक्ष वेधून घेताना पाहायला मिळतोय. अगदी साऊथ स्टाईलने हा बॅनर जो आहे तो इथे लावण्यात आलेला आहे आणि या अनोख्या शुभेच्छा ज्या आहेत ते त्यांच्या कार्यकर्त्यांकडून संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना देण्यात आलेल्या आहे. ठाणे जिल्ह्यातल्या अशाच अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. ठाणे जिल्ह्यातल्या बातम्या पाहण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.